नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळी ना लवकर उठून, लवकर उठल्याच्या नंतर छान असं घर आवरायला घेतलं होतं. तर आद्विकसुद्धा लवकर उठला होता, त्याला सवय माझ्यासोबत लवकर उठायची, तोही लवकर उठला. माझं सगळं आवरून झालं होतं, आंघोळ वगैरे करून घेतली होती मी. मग त्यानंतर आद्विक उठला होता आणि मग आद्विक उठल्याच्या नंतर जे आथुरणं वगैरे काढायची होती ते काढून घेतली. आणि मग त्यानंतर घरा झाडू मारायचं होतं सगळ्या घरातनं. तर मला सवय असं घर झाडू मारताना भिंती, खिडक्या, दरवाज्यावर थोडंफार जाळ्या वगैरे काय झालं असेल ना मग ते पण झाडायला घेत असते, हातासारखं ते पण होऊन जातं. मग ते पण करायला घेतलं. आणि त्यानंतर किचनमधलं, हॉलमधला असं दोन्ही बाजू किचन हॉल झाडू मारायला घेतला. तर हातासारखं मी ह्या गोष्टी करत असते, म्हणजे जेणेकरून एकदम जर जाळ्या वगैरे साठल्या ना मग तर खूप हे दिसतं आणि लोड होतो आपल्याला कामाचा. तर मी रोज झाडू वगैरे मारताना असे भिंती वगैरे सगळ्या जाळ्या वगैरे कुठं झाल्या असताना तर ते पण क्लीन करायला घेत असते. आणि मग त्यानंतर हॉल आणि किचनमधला झाडू मारला आणि झाडू मारल्याच्या नंतर फरशी पुसायला घेतली होती. तर हॉलची फरशी पुसून घेत होते मी. आणि आद्विक होता पण तो बाहेर खेळत होता, कारण की त्याला जर आत सोडलं ना मग तो आत बाहेर करतो सतत, त्यामुळं बाहेर सोडलं होतं खेळायला. इथं पार्किंगमध्येच खेळत होता तो. आणि एकदा गेट लावून घेतलं ना मग त्याचं काही टेन्शन नसतं, तो खेळतो बाहेर गेटच्या आत. आणि गेट उघडं असले की मग तो सतत आतमध्ये करतो. तर फरशी वगैरे पुसून घेतली आणि मग नंतर रांगोळी काढायला घेतली होती. तर आद्विक बघा कसा मध्ये मध्ये करतोय, त्याला पण सवय मध्ये मध्ये करायची, त्याची छोट्या हाताने तो रांगोळी काढायला बघत होता. पण आपण जसं करतोय तसं त्याला जमणार नाही, पण त्याचे ते प्रयत्न असतात, जसं मोठं माणूस करेल तसं त्याला करायची इच्छा असते किंवा ते बघून तसं करतो. तर बाहेर अशी छान रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर किचन आवरायला घेतलं. हॉलमध्ये हॉल आवरून झालता तर किचन आवरायला घेतलं. गॅस वगैरे असा पूर्ण पुसून घ्यायला घेतला, म्हणजे चहाची किंवा दुधाचे छोटे छोटे असे ठिपके पडतात, तर ते जर वेळेवर नाही पुसले ना तर एकदम शेगडी आपली गॅसची जी आहे ना ती एकदम खराब होते आणि निघत नाही लवकर. एकदा जर त्याच्यावर असं तेलकट किंवा असं एकदम चहाचे वगैरे ठिपके पडले ना तर ते नाही वेळेवर पुसलं ना ते अजिबात निघत नाही. मग त्याला वेगळं काहीतरी सोल्युशन वापरावं लागतं. त्यापेक्षा मी अगोदरच थोडं जरी काही जरी सांडलं नाही की लगेच गरम पाणी करून पुसून घेत असते मी. तर ते गॅस चांगला स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर आद्विकसाठी नाश्त्याला शिरा बनवायचा होता. तर रवा आधी दोन मिनटं भाजून घेतला आणि मग नंतर तूप टाकलं आणि तूप टाकूनसुद्धा तुपामध्ये सुद्धा एक दोन मिनटं छान असा परतून घेतला रवा. मी तूप टाकायच्या अगोदर रवा भाजून घेत असते, जेणेकरून तुपामध्ये जास्त वेळ भाजत नाही, त्यामुळं अगोदर भाजला आणि परत रवा तूप टाकून दोन मिनटं भाजून घेतला. आणि मग त्यानंतर थोडंसं असं पाणी ओतून वरनं साखर टाकली. माझ्याकडून सगळं आज र शिऱ्याचं उलटं झालं होतं सगळं. आधी पाणी टाकून साखर टाकून मग रवा टाकायचा ऐवजी डायरेक्टच शेवटी साखर टाकली, पण विरघळून गेली, तसं काय नाही. एक दोन मिनटं अजून त्याला छान असं भाजून घेतलं, परतून घेतलं शिऱ्याला, त्यामुळं ते पूर्णपणे साखर लवकर विरघळली. तर अद्विकचा हा शिरा तयार आहे. आणि त्यानंतर मला चहा करायचा होता, तर चहा करायला घेतला. दूध गरम केलं आणि मग नंतर साखर, चहा पावडर वगैरे टाकून चहा करायला घेतला. असं सगळं घर स्वच्छ केलं, क्लीन केलं आणि मग शेवटी चहा वगैरे केला ना तर भारी वाटतं. आणि घरात जर घाण वगैरे असेल आणि तसंच घाण ठेवून आपण नाश्ता चहा करायला बसलो ना तर मग चिडचिड होते आणि व्यवस्थित पण वाटत नाही. मग मी अगोदर सगळं घर साफसफाई केली, देवपूजा करायला घेतली आणि देवपूजा वगैरे करून मग नंतर चहा प्यायला चहा करायला घेतला होता. तर तुम्ही बघू शकता छान असा चहा पण तयार झाला आहे. आणि इकडे देव चहा होत होता तो पण इकडे देवपूजा पण झाली माझी. सकाळ सकाळी आज सोमवार असल्यामुळं लवकर देवपूजा केली, चहाचा नाश्ता, उपवासाचा चिवडा होता हो, हे सगळं केलं.
तर
तुम्हाला माझं सकाळचं छोटंसं रुटीन कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी चॅनेलवरती नवीन असतील ते चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर.